जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या सैन्यात 30% मुस्लिम सैन्य होते हे वाक्य आजकाल खूप गाजतंय. माननीय मंत्री महोदय nitesh rane यांनी केलेल्या वक्तव्यामुळे अनेक जण स्वतःला इतिहासकार समजायला लागले आहेत. आता ते स्वयंघोषित इतिहासकार नक्की कोण आहेत यांची नावे सांगण्याची काहीही गरज नाही, कारण ज्यांनी स्वतःच्या मतांसाठी लाचारी पत्करली ते हे काम करतील ही मला आशा होतीच. पण आपला इतिहासकार आपला समकालीन इतिहासातील पुरावे नक्की काय सांगतात, खरोखर छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 30% मुसलमान सैन्य होते की नाही यावर आज आपण चर्चा करूया. खरं बघायला गेलो तर छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याची कधीच जातीनिहाय किंवा धर्मावर अवलंबून अशी मोजदाद केलीच नाही. त्यामुळे 30%च मुस्लिम सैन्य होते हे आपण सांगू शकत नाही आणि हे सरासर खोटंच आहे. तर ऐतिहासिक पुरावे किंवा ऐतिहासिक पुस्तके नक्की काय सांगतात हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. सर्वप्रथम शिवभारत ग्रंथ, जो कवी परमानंद यांनी छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या अखत्यारीखाली लिहिला, त्या ग्रंथामध्ये असा उल्लेख आढळतो की सिद्दी इब्राहिम हे छत्रपती श्री शिवाजी महाराजांसोबत अफजल खान वधाच्या लढाईमध्ये अंगरक्षक म्हणून सहभागी होते. दुसरं म्हणजे मदारी मेहतर हे नाव तुम्ही खूप वेळा ऐकलंच असेल, परंतु या नावाचा उल्लेख अजूनसुद्धा कोणत्याही बखरीत अथवा ग्रंथात अथवा समकालीन पुराव्यामध्ये आपल्याला आढळून येत नाही. एक सस्पिशियस नाव आहे, त्यामुळे हे पूर्णपणे खोटं आहे. तिसरं म्हणजे सिद्दी हिलाल हे छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या सैन्यात सामील होते, परंतु त्याआधी ते दोनदा मुघलांच्या चाकरीत सुद्धा होते. त्यांची पहिली कामगिरी पाहता पन्हाळगडाला जेव्हा सिद्दी जोहरने वेढा घातला होता तेव्हा तो वेढा फोडण्यासाठी स्वतः सिद्दी हिलाल आणि त्यांचा मुलगा सिद्दी वाहवाह याने हल्ला केला होता आणि त्या रणसंग्राममध्ये सिद्दी हिलाल यांचा मुलगा सिद्दी वाहवाह मृत्युमुखी पडला. पण पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर पडताच स्वराज्यावर शाहिस्ते खान नावाचे संकट आले. लाखोंचे सैन्य घेऊन आलेला शाहिस्ते खान जेव्हा पुण्यात तळ ठोकून होता त्यावेळी संभाजी कावजी आणि सिद्दी हिलाल त्यांना जाऊन मिळाले. हो, तेच संभाजी कावजी ज्यांनी अफजलाचे मुंडके मारले होते. शाहिस्ते खानाने लगेचच सिद्दी हिलाल याला चाकण प्रांताची सुभेदारी आणि बारामतीचा ठाणेदार केलं होतं. त्यानंतर 7 वर्षांनी पुन्हा सिद्दी हिलाल मुघलांची चाकरी सोडून स्वराज्यात परतले, ते फक्त 1 वर्षासाठी. पुन्हा 1 वर्षांच्या कालावधीनंतर मुघलांना जाऊन मिळाले. त्याबाबतचे औरंग्याचे पत्र तुम्ही पाहू शकता. पुढे बहादूर खान म्हणजेच औरंग्याचा दूधभाऊ याच्यासोबत झालेल्या अंतर्गत वादामुळे ते पुन्हा महाराजांच्या स्वराज्यात परतले. यापुढे जर तुम्ही पाहिलात तर पुढे प्रतापराव गुजर आणि बहलोल खान यांच्या उमराणी या ठिकाणी झालेल्या रणसंग्राममध्ये त्यांनी स्वतः स्वराज्याच्या सैन्याची आघाडी सांभाळली होती. पुढे 1676 मध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहिमेसाठी मुघलांना गाफील ठेवणे तितकेच गरजेचे हे त्यांना माहीत होते. म्हणूनच मुघलांना गाफील ठेवण्यासाठी स्वतः शिवरायांनी सिद्दी हिलाल यांना मुघलांच्या चाकरीत पाठवले.
आणि याच्यानंतर सिद्दी हिलाल यांच्याबद्दल आपल्याला कोणताही पुरावा आढळत नाही. शक्यतो वाढत्या वयामुळे त्यांचे निधन झाले असावे. थोडक्यात सांगायला गेलो तर सिद्दी हिलाल हे दोनदा मुघलांना मिळालेले होते आणि त्यांनी स्वराज्यासाठी काही मोलाच्या कामगिरीसुद्धा केल्या होत्या. त्यात उमराणीची लढाई आणि पन्हाळगडाचा वेढा फोडताना झालेला रणसंग्राम हे दोन्ही खूप महत्त्वाचे आहेत. चौथी व्यक्ती म्हणजे काझी हैदर, जे महाराजांसोबत होते. कारण इस्लाम राज्यकर्त्यांशी फारसी भाषेत पत्रव्यवहार करता यावा म्हणून स्वतः शहाजीराजेंनी त्यांना त्यांच्यासोबत पाठवले होते. परंतु हाच काझी हैदर पुढे औरंग्याला जाऊन मिळाला आणि तिथेच मरण पावला. याबाबत आपल्याकडे ऐतिहासिक पुरावेसुद्धा उपलब्ध आहेत. पाचवे म्हणजे स्वराज्याच्या नौदलाचे प्रमुख दौलत खान, जे महाराजांना कल्याण बंदरावर झालेल्या रणसंग्राममध्ये मिळाले होते. खुद्द शिवरायांना त्यांनी विनंती केली की आम्हाला तुमच्या चाकरीत ठेवा. त्यांच्या विनंतीला अनुसरून महाराजांनी त्यांना स्वराज्याच्या सैन्यात सामील करून घेतले. थोडक्यात बोलायला गेलो तर काही मोजकेच आणि बोटावर मोजू इतकेच मुस्लिम सरदार अथवा सैनिक हे स्वराज्याच्या सेवेत होते. त्यातील सुद्धा काझी हैदरसारखा पुन्हा मुघलांच्या चाकरीत जाऊन मिळाला होता. यावरून इतके समजते की महाराजांच्या सैन्यात 30% मुसलमान सैन्य नसून काही मोजकेच आणि हाताच्या बोटावर मोजू इतकेच सैन्य होते. तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, परंतु ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना हा खरा इतिहास समजेल. आणि अशाच नवनवीन ऐतिहासिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Durgsevak Sahyadriche या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.